हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आज आपण भारतातील टाॅप 10 श्रीमंत मंदिरांचा आढावा घेणार आहोत, ज्यामध्ये त्यांचा इतिहास, महत्त्व आणि त्यांच्याकडे असलेल्या खजिन्याबद्दल तपशीलवार माहिती आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिलं मंदिर आहे तिरुमाला तिरुपती मंदिर. आंध्र प्रदेशातील तिरुपतीच्या टेकड्यांवर बसलेले तिरुमाला तिरुपती मंदिर भगवान विष्णूंचे अवतार भगवान व्यंकटेश्वर यांना समर्पित आहे. उत्पन्नाच्या बाबतीत सर्वात श्रीमंत मंदिर म्हणून ओळखले जाणारे येथे सुमारे 50,000 कोटी रुपयांची संपत्ती असल्याचा अंदाज आहे. जगभरातून लाखो भाविक दरवर्षी इथे येतात आणि त्यांच्या भक्तीचे प्रतीक म्हणून इथे अर्पण करतात. येथे केस अर्पण करण्याची अनोखी प्रथा आहे, जेथे भाविक कृतज्ञता म्हणून आपले डोके मुंडवतात. ते देखील उत्पन्नाचा एक महत्त्वपूर्ण स्रोत आहे. तिरुपतीच्या खजिन्याचा वापर रुग्णालय, शाळा आणि आपत्ती निवारण यासह विविध धर्मदाय आणि कल्याणकारी कार्यांसाठी केला जातो, ज्यामुळे ते आध्यात्मिक आणि सामाजिक सेवेचे केंद्र बनते. दुसरं आहे पद्मनाभ स्वामी मंदिर. केरळमधील तिरुअनंतपुरम येथील पद्मनाभ स्वामी मंदिर त्याच्या लपलेल्या संपत्तीसाठी प्रसिद्ध आहे. 2011मध्ये या मंदिराची गुप्त तिजोरी उघडण्यात आल्याने अंदाजे 1,20,000 कोटी रुपयांचा अंदाजे खजिना उघड झाला. यामुळे ते केवळ भारतातीलच नाही तर जगातील सर्वात श्रीमंत मंदिर बनले. या खजिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोने, दागिने, नाणे आणि मौल्यवान दगडांचा समावेश आहे, जे अनेक तिजोरींमध्ये सुरक्षितपणे ठेवले जातात. त्यापैकी काही अजूनही त्यांच्या भोवती असलेल्या पारंपरिक श्रद्धा आणि मिथकांमुळे उघडण्याची आवश्यकता आहे. हे मंदिर खरोखरच भगवान विष्णूंना समर्पित एक स्थापत्य रत्न आहे, ज्यामध्ये गुंतागुंतीचे कोरीव काम आणि अद्वितीय झोपलेली एक देवतांची मूर्ती आहे. तिसरं आहे वैष्णवदेवी मंदिर. जम्मू आणि काश्मीरमध्ये त्रिकूट पर्वतांच्या मध्ये उंचावर असलेले वैष्णवदेवी मंदिर हे भारतातील सर्वात अधिक भेट दिलेल्या मंदिरांपैकी एक आहे. देवी वैष्णवदेवीला समर्पित हे मंदिर दरवर्षी लाखो भाविकांना आकर्षित करते, ज्यामुळे त्यांची अंदाजे संपत्ती 2000 कोटी रुपये आहे. देवी त्यांच्या इच्छा पूर्ण करते हा विश्वास ठेवून भक्त आशीर्वाद घेण्यासाठी कठीण मार्गातून प्रवास करतात. आर्थिक भेटींव्यतिरिक्त मंदिराचा ट्रस्ट आपल्या उत्पन्नाचा वापर व्यापक पायाभूत सुविधांच्या विकासासाठी करतो, ज्यामध्ये यात्रेकरूंसाठी सुविधा, आरोग्य केंद्रे, आणि आसपासच्या प्रदेशातील सामुदायिक सेवांचा समावेश आहे, ज्यामुळे ते स्थानिक अर्थव्यवस्थेसाठी जीवनरेखा बनते. चौथा आहे शिर्डी साईबाबा मंदिर. एकता आणि शांतीच्या शिकवणीसाठी ओळखले जाणारे आदरणीय हिंदू संत साईबाबा यांना समर्पित शिर्डी साईबाबा मंदिर महाराष्ट्रात आहे. मंदिराची संपत्ती सुमारे 3000 कोटी रुपयांची आहे. हे सर्व दान करणाऱ्या लाखो अनुयायांच्या अटल भक्तीमुळे आहे. साईबाबांचे प्रेम आणि समावेशकतेचे संदेश सर्व स्तरातील लोकांना आकर्षित करतात. मंदिर ट्रस्ट शैक्षणिक संस्था, रुग्णालये आणि वंचित समुदायांसाठी सेवांसाठी निधी वाटप करते आणि समाजाच्या कल्याणासाठी त्यांच्या प्रचंड संसाधनांचा वापर करते. पाचवा आहे सिद्धिविनायक मंदिर. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात वसलेले सिद्धिविनायक मंदिर हे अडथळे दूर करणारे भगवान गणेशाला समर्पित आहे. सुमारे 14,000 कोटी रुपयांच्या संपत्तीसह या मंदिराला बॉलिवूड स्टार, राजकारणी आणि नवीन उपक्रम सुरू करण्यापूर्वी आशीर्वाद घेण्यासाठी येणाऱ्या भक्तांकडून देणग्या मिळतात. संपत्ती पलीकडे सिद्धिविनायक त्यांच्या धर्मदाय प्रयत्नांसाठी, शैक्षणिक आणि आरोग्य सेवा कार्यक्रमांना निधी देण्यासाठी, शिष्यवृत्ती प्रदान करण्यासाठी आणि वंचितांना मदत करण्यासाठी देखील ओळखले जाते. सहावं आहे सुवर्ण मंदिर. शीख धर्मातील सर्वात पवित्र मंदिर म्हणून ओळखले जाणारे पंजाबमधील अमृतसर येथील सुवर्ण मंदिर हे एक प्रतिष्ठित प्रार्थनास्थळ आहे, जे एक शांत तलावाने वेढलेले आहे आणि एक आश्चर्यकारक सोनेरी घुमटाने सजवलेले आहे. जरी त्याची संपत्ती अचूकपणे मोजणे कठीण असले तरी मंदिराला प्रचंड देणग्या मिळतात, ज्याचा वापर त्याच्या प्रामुख्याने लंगरसाठी केला जातो, जो दररोज हजारो लोकांना अन्न पुरवतो. सातवा आहे मीनाक्षी मंदिर. तामिळनाडूमधील मदुराई येथे स्थित मीनाक्षी मंदिर देवी मीनाक्षी आणि भगवान सुंदरेश्वर यांना समर्पित आहे. द्रविड शैलीतील हे स्थापत्यशास्त्रीय आश्चर्य जगभरातील यात्रेकरूंना आकर्षित करते. मंदिराच्या संपत्तीचा अचूक अंदाज लावला जात नसला तरी त्याला भक्तांकडून उदार देणग्या मिळतात, ज्यामुळे त्याच्या समृद्धीत भर पडते. मीनाक्षी मंदिर त्याच्या उत्साही उत्सवांसाठी, विशेषतः मीनाक्षी थिरुकल्याणमसाठी साजरे केले जाते, जे देवी मीनाक्षी आणि भगवान सुंदरेश्वर यांच्या यांच्या दिव्य विवाहाला साजरे करते. मंदिर ट्रस्ट देखभाल आणि सांस्कृतिक कार्यक्रम आणि सार्वजनिक सेवांसाठी देणग्यांचे व्यवस्थापन करते. आठवं आहे सोमनाथ मंदिर. गुजरातमधील सोमनाथ मंदिर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक प्रसिद्ध पहिलं ज्योतिर्लिंग आहे. भगवान शिव यांना समर्पित पवित्र तीर्थक्षेत्र शतकानुशतके वारंवार नष्ट आणि पुनर्बांधणी होऊन सुद्धा ते श्रद्धा आणि लवचिकतेचे प्रतीक म्हणून उंच उभे आहे. मंदिराला मोठ्या प्रमाणात देणग्या मिळतात, ज्यामुळे ते भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक बनते. मंदिराच्या संसाधनांचा वापर त्याच्या सांस्कृतिक वारसाचे जतन करण्यासाठी आणि स्थानिक समुदायाला आधार देण्यासाठी केला जातो, ज्यामुळे भगवान शिवांच्या अनुयायांसाठी भक्तीचे दीपस्तंभ म्हणून त्याची भूमिका वाढते. नववं आहे जगन्नाथ मंदिर. ओडिशातील पुरी येथील जगन्नाथ मंदिर भगवान विष्णूंचे रूप असलेल्या भगवान जगन्नाथ यांना समर्पित आहे. वार्षिक रथयात्रेसाठी प्रसिद्ध असलेले हे मंदिर एक तीर्थक्षेत्र आहे, जेथे भारतातील पर्यटक त्याच्या अफाट संपत्तीमध्ये योगदान देतात. जरी त्याच्या मालमत्तेचे नेमके मूल्य स्पष्ट नसले तरी सतत देणग्या दिल्यामुळे ते सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक म्हणून ओळखले जाते. मंदिराचा ट्रस्ट असंख्य सामुदायिक सेवा, उत्सव आणि धर्मदाय कार्यक्रमांना निधी देतो, जे जगन्नाथांच्या शिकवणीला परिभाषित करणाऱ्या समावेशकतेच्या भावनेला मूर्त रूप देतात. 10वं आहे काशी विश्वनाथ मंदिर. उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे असलेले काशी विश्वनाथ मंदिर हे भगवान शिव यांना समर्पित सर्वात पवित्र मंदिरांपैकी एक आहे. मंदिरांचे शहर म्हणून ओळखले जाणारे वाराणसी हे एक आध्यात्मिक केंद्र आहे, जेथे जगभरातील यात्रेकरू काशी विश्वनाथांचे आशीर्वाद घेण्यासाठी येतात. या मंदिराला मोठ्या प्रमाणात दान मिळते, ज्यामुळे ते सांस्कृतिक आणि आर्थिक मूल्यांच्या दृष्टीने सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक बनते. या मंदिराची संपत्ती मंदिराच्या देखभालीसाठी, धर्मदाय उपक्रमांना पाठिंबा देण्यासाठी आणि यात्रेकरूंसाठी सुविधा देण्यासाठी एक प्रमुख तीर्थक्षेत्र म्हणून त्याचा वारसा जपण्यासाठी वापरली जाते. फ्रेंड्स, भारतातील ही सर्वात श्रीमंत मंदिरे भारतीयांच्या त्यांच्या देवतांबद्दलच्या श्रद्धा आणि भक्तीची खोली प्रतिबिंबित करतात. ही मंदिरे त्यांच्या संपत्तीसाठी लोकप्रिय असली तरी ती सांस्कृतिक परंपरा आणि सेवेची केंद्र देखील आहेत. देखभालीसाठीच नव्हे तर कल्याण, आरोग्य सेवा आणि शैक्षणिक उपक्रमांमध्ये देखील योगदान देतात.
जे या ठिकाणांच्या आध्यात्मिक आणि सामाजिक प्रभावांचे प्रतिबिंब आहेत. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.